सुस्वागतम. आदर्श, स्वच्छ व सुंदर शाळा जिल्हा परिषद कन्या शाळा प्रकाशा. ही आवडते मज मनापासूनी शाळा, लाविते लळा ही जशी माऊली बाळा.
वरील उक्तीप्रमाणे आई आपल्या लेकराचे भरणपोषण करते.
काळजी घेते, शाळेतल्या सर्व मुलींना लळा लावीत असते. महाराष्ट्रातील दुर्गम अशा आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदी तीरावर वसलेले प्रकाशा हे गाव आणि त्या गावातील जिल्हा परिषदेची कन्या शाळा. शाळेची स्थापना एकोणीसशे पंधरा साली झाली. शाळेची आजची एकूण पटसंख्या एकशे चौदा असून या ठिकाणी पहिली ते चौथीपर्यंतचे चार वर्ग व एकूण चार शिक्षक आहेत. शाळेचा चेहरा मोहरा बदलला तो श्री Ravindra Patil या शिक्षकांनी. श्री Ravindra Patil या सरांची नियुक्ती बदलीने दोन हजार अठराला या शाळेवर झाली. तदनंतर त्यांनी लोकसहभाग व ग्रामपंचायतीच्या सहकार्याने शाळेचा भौतिक विकास तर केलाच, त्याचबरोबर विविध उपक्रम, आनंददायी शिक्षण यातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्ता विकास घडवून आणला. आज ही शाळा सर्वांगीण शैक्षणिक गुणवत्ता विकास एक्सप्रेस नावाने प्रसिद्ध पावत आहे. चला तर मग आपण सर्वजण या एक्सप्रेसचा अनुभव घेऊयात.
इंग्रजी महिना नोव्हेंबर.
ॐ रवये नमः.
एकदा गंमत झाली. वाऱ्याने झाडाची फांदी हालू लागली.
आता जून महिना सुरू झालेला आहे, तुमची शाळा आता उघडली, बरोबर? आता काय सुरू आहे बाहेर?
पावसाळा.
पाऊस. पाऊस सुरू आहे. पावसाळा हा ऋतूच नाव आहे. बाहेर काय सुरू आहे? पाऊस.
एक्क्याऐंशी कोटी पंचवीस लक्ष बत्तीस हजार नऊशे दहा. Fifty three Sixty one crore twenty eight crore ninety eight lakh forty two thousand three hundred and sixty two.
हत्ती. हत्ती कुठे असतो?
जंगलामध्ये.
जंगलात, जंगली प्राणी. शाबाश, लावा.
एक दशक एक अकरा.
हा किती इकडच्या संख्या? फक्त हा एक अंक सांग किती आहे? हा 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 किती आहे? तीन. हा सहा. हा तीन आणि हा सहा. हा किती आहे? आठ.
ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे.
त्वमेव सर्वं मम देव देव.
माता पिता को स्वच्छ तथा ऊंचे आसन पर बिठाएं।
ठीक आहे, बसलेले आहेत आता. काही मला नाही जमत बाबा.
हसावा सुंदर चॉकलेट गोल गोल लेमन. आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
एकच देऊ तू. हा, ते आणि मा- झालं का? हा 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 शंभर रुपये परत दिला.
दोडक्या दोडक्याची भाजी माहिती आहे ना? हा, तुम्हाला कविता आहे ना? कोणाला आहे ते कविता? की
खावा खावा.
मैं मेरी झांसी नहीं दूंगी.
हात नको पडू.
आपल्या आठवडे बाजारात बुधवार आहे, आज आठवडे बाजार आहे. आपण बाजारात व्यवहार ज्ञान शिकायला जातोय.
खोलो खोलो दरवाजे, पर्दे करो किनारे, खूंटे से बंधी है हवा, मिल के छुड़ाओ सारे.
व्यवहार ज्ञान म्हणजे तुम्ही वस्तू घेत
विचारा कशी देणार?
विचारा ना, कशी देणार भाजी?
बासी जिंदगी उदासी.
याने दाबतात असं. आलं लक्षात? हा, ठेवा आता, चला. खाताना चॉकलेट तुम्हाला आणतो आपण चॉकलेट. बस बेटा बस. धरे बेटा, ए पोरा. हो सर. आईस्क्रीम, स्पीकर वगैरे.
काय काय दिसतंय का तुम्हाला?
आणि बाजूचे कशाचं दुकान आहे? जनरल स्टोर्स, म्हणजे इथं वह्या, पुस्तकं, पेन, तुमच्या हातातले बांगड्या, हे सगळे आर्थिक व्यवहार होतात. इकडे हे साहेब दिसत आहेत, हे कॅशियर साहेब आहेत. कॅशियर म्हणजे पैसे जमा करायचं काम करतात आणि पैसे द्यायचं काम करतात. आणि इकडे साहेब आहेत ते मॅनेजर आहेत, म्हणजे जसं मुख्याध्यापक असतो आपल्या शाळेचा, हा तसे मॅन. सगळ्यांनी नमस्कार करा. माझी सध्या ब्रँच चौदा आहे आणि सध्या मी या ब्रँचला सरांचा परिचय करून देतो.
हो उड़ने को तू आजाद है.
सरांच्या बाबतीत त्यांचे एक काम सर्वांना माहीत आहे. कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये जागतिक मारामारी महामारीची परिस्थिती असताना स्वतःच्या गाडीवर शिक्षणाचा रथ उभा केला आणि चालती बोलती चालती फिरती शाळा त्यांनी विद्यार्थ्यांच्या ज्ञानदानासाठी सुरू केली.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल चोराच्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
यावर्षी अ, येणाऱ्या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीचे वर्ग शिक्षक भाऊराव कोकणी सर केक खाऊ घालतील.
Salute. Welcome, class, go. Welcome, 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 sir. Bulbul ready? बुलबुल आम्ही लहान लहान, एकी आमची किती छान, प्रयत्न करणे आमचे काम, थोड्या खेळा आम्हाला. बुलबुल आम्ही लहान लहान, एकी आमची किती छान, प्रयत्न करणे आमचे काम, थोड्या खेळा आम्हाला. Position. Two B two, two B two, two B two. Thank you, class. Thank you, thank you, thank you, sir.
मी विनोद शिंदे, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष. Ravindra Patil सर मुख्याध्यापक येण्या अगोदर या शाळेला रंगरंगोटी नव्हती. परत या शाळेत जे मुलांची जी पटसंख्या होती, Ravindra Patil सर या आल्यानंतर या शाळेचा कायापालटच झाला. या शाळेला रंगरंगोटी दिली गेली, स्वच्छता, पाण्याचं व्यवस्था सर्व या शाळेला त्यांच्या प्रयत्नाने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून व लोकसहभागातून त्यांनी प्रयत्न केले. परत या शाळेत जे काही मुलं शिकतात त्यांची म्हणजे पटसंख्याही मुलांची चांगली होते. दिवसेंदिवस त्यांची पटसंख्या वाढत जाते. परत इंग्लिश मॅडियमात जे काही मुलं शिकतात तेही या मराठी शाळेत ॲडमिशन घेत आहेत व चांगलं उत्तम दर्जाचं जेवणही ते देत राहतात मुलांना. या नंदुरबार जिल्ह्यात पहिली रेल्वे लुक शाळा या प्रकाशा गावात मुख्याध्यापक सर यांनी लुक दिलेला आहे. व वेगवेगळे उपक्रम राबवतात व मुलंही अभ्यासात हुशार झालेले आहेत. शाळेची अशीच प्रगती होत. धन्यवाद.